नमस्कार मित्रांनो, विनेश फोगाट भारताची महिला कुस्तीपटू ही फायनलमध्ये पोहोचलेली होती गोल्ड मेडलसाठी, परंतु तिला अपात्र ठरवण्यात आलं आहे इंटरनॅशनल ऑलिम्पिक संघटनेकडून. परंतु तिचं जे अडीच किलो वजन वाढलं याला भारतातूनच षडयंत्र होतं याची काही शंका घेण्यास जोगे मुद्दे आपल्याला सापडलेले. तर मुळात विनेश फोगाट ही ऑलिम्पिकलाच जाऊ नये किंवा तिथं गेली तरी तिला विजय मिळू नये, ती पराभव व्हावी याच्यासाठी भारतातूनच एका व्यक्तीनं किंवा मोठ्या यंत्रणेनं, सरकारच्या यंत्रणेनं प्रयत्न केले असं थोडक्यात दिसतं. सगळ्यात पहिला मुद्दा आहे, एप्रिलमध्ये ज्यावेळेस ऑलिम्पिकची तयारी चालू होती क्वालिफाईंगची वगैरे, त्यावेळेस तिच्या खाजगी स्टाफला परवानगी देण्यास सरकार टाळाटाळ करीत होतं. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, विनेश फोगाटने ही गोष्ट म्हणजे ज्यावेळेस सरकारची टाळाटाळ होत होती परवानगी देण्यास त्यावेळेसच तिने शंका व्यक्त केली होती की माझ्या विरुद्ध काहीतरी शन षडयंत्र सुरू आहे किंवा <clears throat> षडयंत्र केलं जाऊ शकतं, मला डोपिंग वगैरे या गोष्टीत फसवलं जाऊ शकतं. त्याच्यानंतर दुसरं मुद्दा असा आहे जिथं षडयंत्र लक्षात येतं, तिचा जो सरकारी कोच आहे त्याने जपानच्या खेळाडूविरुद्ध कुस्ती चालू असताना शेवटच्या पंधरा सेकंदामध्ये विनेशला डिफेन्स खेळायला सांगितलं. वास्तविक तिथं अटॅक करण्याची गरज असताना आणि तिने कोचचं न ऐकता अटॅक केला आणि तिला शेवटच्या याच्या पाच सेकंदामध्ये पॉईंट मिळाले आणि ती विजयी झाली आणि सेमीफायनलमध्ये पोहोचली. त्याच्यानंतर दुसरा पुढचा मुद्दा असा आहे की न्यूट्रिशन किंवा तिचा जो आहारतज्ञ असतो तो एक आर्थोपेडिक दिला भारत सरकारने, म्हणजे आहार तज्ज्ञासाठी म्हणजे तिने कोणता आहार घेतला पाहिजे कुस्तीपटूने याच्यासाठी एक हाडाचा तज्ज्ञ भारत सरकारने दिला. हा षडयंत्राचा भाग आहे. त्याच्यानंतर ती ज्यावेळेस फायनलमध्ये पोचली क्युबाच्या खेळाडूला हरून, त्यावेळेस जाट कम्युनिटी म्हणजे जसं भा महाराष्ट्रामध्ये मराठा सकल मराठा समाज आहे तसं जाट कम्युनिटी हरियाणामधल्या जाट कम्युनिटीच्या ट्विटर हँडलवर सांगण्यात आलं होतं की आता हिच्या विरुद्ध काहीतरी षडयंत्र केलं जाऊ शकते. ज्यावेळेस ती तिची शेवटची कुस्ती झाली होती ऑलिम्पिकमधली, त्या रात्री साडेदहालाच त्यांनी जाहीर केलं होतं किंवा शंका व्यक्त केली होती की हिच्या विरुद्ध षडयंत्र केलं जाऊ शकतं. त्याच्यानंतर ज्यावेळेस ती डिस्क्वालिफाय झाली त्यावेळेस भाजप आणि त्यांच्या जे सहकारी पक्ष आहे किंवा त्यांना जे सपोर्ट करणारे त्यांनी विनेशवर अश्लील, अश्लाघ्य आणि नको नको ते आरोप केले, टीका केली. म्हणजे विनेश गोल्ड मेडलपासून मुकल्याचा भारतातल्या फक्त ह्याच लोकांना आनंद झाला आणि पूर्ण भारत दुःखी झाला, फक्त भाजपला आनंद झाला. त्याच्यानंतरचा मुद्दा आहे की ऑलिम्पिकमध्ये, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये इतर जे खेळाडू जिंकले, ज्यांनी मेडल मिळवले, रौप्य, कांस्य किंवा सुवर्णपदक, त्यांच्या विजयानंतर नरेंद्र मोदी यांनी वारंवार व्हिडिओ काढला, फोन केला अभिनंदनाचा आणि त्या अभिनंदनाच्या व्हि फोनचा त्यांनी व्हिडिओ काढले. परंतु ज्यावेळेस विनेश फोगाट फायनलमध्ये पोहोचली त्यावेळेस देशातून अशी चर्चा व्हायला लागली, आता विनेश फोगाटला नरेंद्र मोदी फोन करणार का, ही समाज माध्यमातून विचारणा व्हायला लागल्यानंतर काही तासातच विनेश फोगाट डिस्क्वालिफाय झाली. जर विनेश फोगाटने महिला कुस्तीपटूंचा जे काही त्यांचं लैंगिक छळ झालेला आहे भाजपच्या ब्रिजभूषण शरण सिंगकडून, त्यांच्याविरुद्ध विनेश फोगाट, साक्षी मलिक, बजरंग पुनिया यांनी आंदोलन केलं होतं. तर ह्याच मोदी सरकारच्या <clears throat> दिल्लीच्या पोलिसांनी, म्हणजे अमित शहाकडे दिल्लीचे पोलीस असताना, म्हणजे दिल्ली पोलीस अमित शहाच्या ताब्यात असताना, गृहमंत्री असताना, इंटरनॅशनल महिला खेळाडू आहे, त्यांच्यावर अक्षरशः भारतातल्या पोलिसांनी लाथाबुक्क्यांनी मा मार केला, त्यांना फरफटत नेलं रस्त्यावरून. आपण सगळ्यांनी मागच्या मार्चमध्ये ही गोष्ट बघितली. म्हणजे एका इंटरनॅशनल म्हणजे इतक्या महत्त्वाच्या खेळाडूंच्या विरुद्ध अशी घटना कशी काय करू केली जाऊ शकते, परंतु ती गोष्ट जगात कुठंच झालेली नाही याच्या अगोदर. भारताच्या किंवा देशाच्या खेळाडूंच्या विरुद्ध अशी, ज्यांना लाथानी तुडवलं भारत सरकारच्या पोलिसांनी, ती गोष्ट भारतात झाली. त्याच्यानंतर ज्यावेळेस ती डिस्क्वालिफाय झाली त्यावेळेस क्रीडा क्रीडामंत्री मनसुख मांडविया, मोदींचा क्रीडामंत्री, यांनी सांगितलं की आम्ही विनेशवर सत्तर लाख रुपयाचा खर्च केला. सत्तर लाख रुपये खर्च त्याच्या बापाच्या किंवा ह्या मोहम्मद शेठच्या खिशातून नाही केला किंवा त्याच्या बापाचे वावरं विकून नाही केला, तर तो जनतेच्या टॅक्समधून खर्च केला. आणि तो खर्च जरी केला तर तो भारताच्यासाठीच केलेला होता, भारतालाच त्याच्यातून मेडल मिळणार होतं. परंतु नीचपणाचा कळस यांनी केला की आम्ही खर्च केला म्हणून सांगितलं. <clears throat> वास्तविक यांच्यावर, यांच्या विमानावर आठ आठ हजार कोटीचे आठ आठ हजार कोटीचे विमानं यांनी खरेदी केले. ह्या मनसुख मांडविया याच्या बंगल्याला वीस लाख रुपये भाडं आहे आणि तोच सांगतो म्हणजे जनतेच्या पैशातून वीस लाख रुपये याच्या महिन्यासाठी खर्च केले जातात, एक महिन्याच्या भाड्यासाठी.
म्हणजे हे कुठल्या तोंडाने अशा गोष्टी सांगू शकतात? तर यांचं तोंड नीच असल्यामुळे, यांची मनोवृत्ती नीच असल्यामुळे या गोष्टी घडलेल्या आहेत. त्याच्यानंतर ह्याच ऑलिम्पिकमध्ये आफ्रिकेसारख्या मागास देशातल्या केनियाने त्यांची खेळाडू डिस्क्वाय क्वालिफाय झाल्यानंतर त्यांच्या पंतप्रधानांनी किंवा राष्ट्राध्यक्षांनी ता ऑब्जेक्शन घेतलं, आक्षेप घेतला आणि त्यांचं पदक परत मिळालं. तसं आपल्या पंतप्रधानांनी जे स्वतः असं सांगतात की वार रोखवादी, युक्रेनचं आणि रशियाचं युद्ध थांबवलं असं जे सांगतात, ज्या खोट्या बातम्या पसरवतात आणि खोटा हवा आणतात, त्यांना साधं हे पदक मिळवता आलेलं नाही नाही आहे किंवा तिचं क्वालिफ जी काही क्वालिफाय झाली होती ते त्यांना परत मिळवता आलेलं नाही आहे. आणि शंकेला आणखी एक वाव आहे का हा जो ब्रिजभूषण शरण सिंग आहे, भाजपचा खासदार उत्तर प्रदेशमधला, याच्याविरुद्ध महिलांनी, महिला खेळाडूंनी वारंवार मागणी करूनसुद्धा कुठलीही पोलीस कारवाई झाली नाही. त्या कोर्टात गेल्या आणि कोर्टात गेल्यानंतर त्याच्याविरुद्ध कारवाई झाली, परंतु कोर्ट यांच्या हस्तक्षेपामुळं, सरकारच्या पाठिंब्यामुळं त्याला परत जामीन मिळाला आणि त्याला परत भाजपने त्याच्या मुलाला तिकीट दिलं. म्हणजे त्यांनी वास्तविक त्यांना पक्ष महत्त्वाचा आहे, देश महत्त्वाचा नाही आणि त्यांची सत्ता महत्त्वाची आहे. विनेशने वारंवार शंका व्यक्त केलेली होती की असं होऊ शकतं आणि तसंच झालेलं आहे. शेवटी भारताचा पराभव झालेला आहे आणि भाजपचा विजय झालेला आहे. षडयंत्र करण्यात हे लोक यशस्वी झालेले, यांचा इतिहासच वास्तविक षडयंत्र करण्याचा आहे. जे संघी लोक यांचा हेच मानसिकतेचे, यांनी पाकिस्तानच्या एका महिलेला ह्या प्रदीप कुरुकर ह्या संघी माणसाने, जो डी आर डी ओचा पुण्याचा प्रमुख होता, म्हणजे आता तो रिटायर झाला आहे सहा दोन महिन्यापूर्वी, त्याने भारताच्या क्षमना क्षेपणास्त्राचे डिझाईन पाकिस्तानच्या मुलीला पुरवलेले. कशासाठी? फक्त व्हॉट्सअपवर अश्लील व्हिडिओ बघण्यासाठी, तिचे नग्न फोटो बघण्यासाठी किंवा नग्न शरीर बघण्यासाठी फक्त ज्या माणसाने भारताच्या क्षेपणास्त्राचे डिझाईन्स तिला दिले, हे इतके नीच लोक आहे, यांनी भारताच्याच विनेश फोगाट विरुद्ध षडयंत्र केलं. धन्यवाद. हे ही सगळी माहिती पुराव्यासह आणलेली आहे, याच्यात कुठलं खोटं नाही आहे.